दादा, तू पण तेच समजत होतास ना? नाही, तो मॅट्रोमोनी बद्दल बोलतोय, शादी डॉट कॉम बद्दल बोलतोय अक्षय दादा, स्वप्नील. हो ना स्वप्नील? हा, जॉब पण केला होता का आई? नाही. हो, जॉबला होती मी शादी डॉट कॉम मध्ये, म्हणून तर अक्षय दादा बोलतो ना, कारण त्या दिवशी त्या सांगितलेलं मी लाईव्हला माझ्या, तेव्हा कदम होते लाईव्हला <laughs> ना अक्षय दादा? हो, मी आधी जॉब करायची स्वप्नील, आधी मी जॉबला होती, नंतर मग मी माझं शॉप काढलं, टाकलं. बघ, मंदिरातली घंटा वाजली. हा, अक्षय दादा, जेवण झालं का तुझं? कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वप्नील दादा, म्हाताऱ्या व्यक्तीचा फॉलो बॅक घेऊन काय करणार, तरुण मुलींना पकड. <laughs> हो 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 ना अक्षय दादा, तेच तर बोलते की मी. नो रिस्क आला मोठा, नो रिस्क वाला. हा <laughs> बघ, अक्षय दादा बरोबर बोलतोय. तरुण मुलींना पकड, वा वा, काय काय पण ती भाषा काय. आ हा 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 अक्षय दादा, थांब, वहिनीलाच नाव सांगते, थांब. हा, अक्षय दादा असं बोलतो म्हणून. बघ रे स्वप्नील, वाचलीस का? हा, अक्षय दादाची कमेंट वाचलीस? रिझ्यूम सेंड करू का? आता काय फायदा, आता सेंड करून काय, सगळा आमचा स्टाफ चेंज झाला, आधी जो होता तो. मी खूप आधी होती रे जॉबला शादी डॉट कॉम मध्ये, बरीच वर्ष झाली सोडून. कर स्वप्नील दादा, हा काय कर, हा रिझ्यूम सेंड करायचा, कर तू अक्षय दादाला सेंड कर. अक्षय दादा बघ तुझं हे करेल <coughs> profile, free free profile update करतो ना आपण शादी डॉट कॉम वरती. अक्षय दादा करून देईल तुला, मग बघत बस मुलींना. काय वहिनीला सांगता, तीच त्रासली माझ्यामुळे. हा काय, बर बर. लड्डू लाईक केला आहे मी, नवीन I D like केला आहे ताई. हो हो रवी, thank you thank you.
फेक I D नाही आहे ना वेबसाईटला. कोणत्या वेबसाईटला बोलतोस तू? शादी डॉट कॉमच्या? तू केलायस का? हा, फ्री रजिस्ट्रेशन केलंयस का तू शादी डॉट कॉम वरती? काही मुलाचे नामकरण आहे दहा ऑक्टोबरला, सर्व या दहा ऑक्टोबरला. छान छान, अरे वा वा वा. पण आता मग सध्या काय म्हणता दादा तुम्ही त्याला? अक्षय दादा, आत्ता त्याला कोणत्या नावाने हाक मारता? असं काय टोपण नाव असं काय? जसं आपले हे लड्डू, रवीनी कसं लड्डू नाव ठेवलेलं आहे तसं काय? नको नको, काय नको स्वप्नील. छान छान. काय नाव ठरवलंय अक्षय दादा? काय नाव ठेवणार आहात? एक मिनिट जरा बघू तरी दे. हम्म.